नमस्कार, आज Shubhangi Creations मी तुम्हाला दाखवणार आहे सिद्धी च्या लग्नाच्या अक्षता बनवायच्या आहेत, तर त्या बनवायला आपण जायचं आहे आणि ही व्हिडिओ अशी मस्त होणार आहे, कोणी स्किप न करता बघणार, एवढी मस्त होणार आहे. तर चला बघूया. बघा, हे असे कलर तयार झालेले आहेत, अतिशय सुंदर कलर तयार झालेत आणि ते कसे केले, काय काय वापरलं ते तुम्हाला आता मी पुढील व्हिडिओत दाखवणार आहे, तर ते बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल काय काय केले ते आम्ही. ह्या सिद्धी च्या लग्नाच्या अक्षता आहेत. सिद्धी म्हणजे माझी पुतणी आहे, तिच्या लग्नाच्या ह्या अक्षता आहेत, आपण बनवतो त्या. ही आता महिला मंडळची लगबग बघा कशी चालली आहे, ती काय काय तयारी करतात, कशी कशी करतात ते बघा. आता 13 नोव्हेंबरला लग्न आहे, त्याच्यासाठी आता आम्ही अक्षता वगैरे बनवायची घाई करतोय. हे बघा, आता प्रत्येक वाटीमध्ये हे फूड कलर आम्ही टाकून घेतोय आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करतोय. ही आहे नवरी आमची सिद्धी. आता आम्ही बघा वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या कलरची जिलेबी काढतोय, ते बघा.
आता बघा जिलेबी पाडून झाली. आता ह्याचं पुढे काय करायचं हा प्रत्येकीला पडलेला प्रश्न आहे. आणि कारण त्याच्यामध्ये ना मध्ये मध्ये आमचं फोटोशूट पण चाललं आहे, त्याच्यामुळे आम्हाला वेळ जातो आहे सगळं करायला. आता आमचं ठरलं आहे की सगळ्यांनी एकाच वेळी सुरुवात करायची मिक्स करायला. आता सुरुवात करूया. जो कलर ओतला आहे आता तो सगळा एकत्र करून मिक्स करून घेऊया चोळून चोळून. आणि एवढा हा कलर मस्त झाला ना की बघतच राहू असं वाटते त्याच्यात. आणि तुम्हाला पण लक्षात येत असेल काही छान दिसतोय कलर, तो व्हिडिओमधून पण चांगला दिसतोय आणि प्रत्यक्ष बघायला तर अजूनच मजा येते आम्हाला, कारण का वेगवेगळे प्रकारचे कलर आहेत ना लावलेले, मस्त अगदी सजावट केली ताटाभोवताली, त्याच्यामुळे खूप छान दिसतोय आणि फोटो पण ह्याचे छान येणार आहेत. ह्याच्यामध्ये तुमच्या अजून एक लक्षात येते का व्हिडिओ बघताना की त्या कऱ्याला जी पानं आहेत ना लावलेली, आंब्याचा डाळा, तो कशी पानं हलतात मस्त बघा, कारण वरती फॅन चालू आहे ना त्याच्यामुळे ते हलतात, छान वाटतात. पण झाले कलर तयार. ही आहे मीराची आई, ती आता नाव टाकते. हे आता तांदळाने नाव टाकतात, सिद्धी साहिल. बघा कसं नाव टाकलंय ते छान. ह्या आता सगळ्या ओल्या झाल्यात ना अक्षता, ह्या आता सुकवणार आणि मग नंतर भरायला घेणार सुकवून झाले की. आता बघा हे फॅनखाली सुकवून घेतले, ऊन लावायची गरज नाही पडली, कारण का हे एकदम जास्ती ओले नव्हते आणि त्याच्यामध्ये सफेद तांदूळ मिक्स केले आणि फॅनखाली आता हे सुकले बऱ्यापैकी. आता भरायला घेतले आणि आता पिशव्यांमध्ये हे थोडे थोडे करून आता भरले जातात.